चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच मराठी महिन्याची सुरुवात, म्हणजे मराठी पारंपरिक सणांची सुरुवात. आपल्या कोकणात विविधतेने नटलेल्या या कोकण कलेचा कुणीही नाद करू शकणार नाही. म्हणूनच आपल्या वाडीतील सर्व सहकलाकार घेऊन येत आहे कोकणची लोककला, कोकणची लोककला.
गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेल्या साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा बरी लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी.
Hello, hello, mic. Hello, hello. Swanandi, गाणं. लक्ष दे. मंडळी, त्यानंतर लगेचच आल्या आपल्या प्रभू रामचंद्रांची नवमी. आज सांगण्यात अतिशय आनंद होतो की आपल्या प्रभू रामचंद्रांचं मंदिर जवळजवळ 500 वर्षानंतर आज अयोध्येमध्ये झाले आहे. त्याचाच आनंद आमची मुले आनंदाने नाचून. तर आपल्या सर्वांचा महाराष्ट्र दिन येतो, त्यालाच आपण कामगार दिन असेही संबोधले जाते. मग लगेचच अक्षय तृतीया सण हा देखील येतो. हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. त्यानंतर हळूहळू वातावरणामध्ये काही बदल होत असतात आणि चाहूल लागते ती पावसाची. आणि पावसाळ्यात पहिला सण येतो तो वटपौर्णिमेचा. आपल्या पतीसाठी हक्काने भांडणारी ही हिंदू स्त्री 7 जन्मांची मागणी मागण्यासाठी धाव घेते ती वडाकडे आणि तिथेच एक फेर धरून नाचू लागते ती ही अशी.
आज पौर्णिमा सुवासिनीची, चला सयानो चला, वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. कशी राजाची लेक सत्यवानाला फुलली, सत्यवानाला फुलली, कशी रान वाऱ्या संग कळी कमळाची फुलली, कळी कमळाची फुलली. सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला, सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
आभारी आहे. पौर्णिमा झाली की लगेचच येते ती म्हणजे पंढरपुरात भक्तांची वाट पाहणारी माझ्या माऊलीची वारी. आणि हरिभक्त मनोभावे माऊलीची ही वारी पायी करत असतात, एकादशीचा उपवास करत असतात. अशी ही आपली पंढरपुरातली विठू माऊली.
तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली, वसा वारीचा घेतला पावलांनी, आभा वाळवंटी तुझी सावली, गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
सर्वांनी टाळ्यांचा गजरात स्वागत करायचं आहे. खाली बसून पाहणं खूप सोपं असतं, पण रंगमंचावरती उभं राहून परफॉर्म करणं ह्या वयात हे खूप आनंदाची गोष्ट असते.
जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
या गटामध्ये 50 वर्षाच्या पुढची मंडळी आपल्या समोर नाचताना दिसत आहे.
जाऊया नागोबाला पूजूया. वारुळाला जाऊया, नागोबाला पूजूया. वारुळाला जाऊया, नागोबाला पूजूया. या ग या ग तयानो, सुवासिनी बायानो. या ग या ग तयानो, सुवासिनी बायानो. वारुळाला जाऊया, नागोबाला पूजूया. वारुळाला जाऊया, नागोबाला पूजूया.
प्रकाश भुवन यांनी तो रंगमंचाजवळ येऊन उभं राहायचं.
शिवशंभूचा हार गळ्यात, तू भूमीचा स्वामी. शिवशंभूचा हार गळ्यात, तू भूमीचा स्वामी. हे नागराजा, तुझी आज आली ही नागपंचमी. हे नागराजा, तुझी आज आली ही नागपंचमी. शिवशंभूचा हार गळ्यात, तू भूमीचा स्वामी. शिवशंभूचा हार गळ्यात, तू भूमीचा स्वामी. हे नागराजा, तुझी आज आली ही नागपंचमी. हे नागराजा, तुझी आज आली नागपंचमी.
त्यानंतर लगेचच आपला भारत देश स्वतंत्र झाला. हा दिवस एका सणाएवढाच साजरा केला जातो. नंतर येते ती नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन. बहिणीने भावासाठी स्वतःच्या रक्षणाची मागणी मागणारा हा दिवस म्हणजेच रक्षाबंधन.
शतजन्माचे जुळले धागे, शतजन्माचे जुळले धागे, बंधन जोडते. आज माझ्या भावाला मी राखी बांधते. आज माझ्या भावाला मी राखी बांधते. शतजन्माचे जुळले धागे, बंधन जोडते. शतजन्माचे जुळले धागे, बंधन जोडते. आज माझ्या भावाला मी राखी बांधते. आज माझ्या भावाला मी राखी बांधते.
पाहता पाहता आमचा कान्हा गोकुळामध्ये त्याची कृष्ण जयंती साजरी करण्यासाठी सजून थाटात पाळण्यामध्ये झोपी जातो आणि सर्व ग्रामस्थ त्याला झोका देत पाळणा म्हणत असतात. आणि दुसऱ्या दिवशी जो काय
गोपाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनं जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनं जरा मटकी सांभाळा.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. ए, करायचा नाही औंधा, आला 10 थरांचा गोविंदा.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं. सलामी सलामी, जबरदस्त.
तुझ्या घरात नाही पाणी, घागर उताणी रे गोपाळा.
घरात नाही पाणी, घागर उताणी रे गोपाळा.
श्रावण संपला आणि उगवला तो भाद्रपद महिना आणि भाद्रपदात येतात ते आमचे लाडके बाप्पा म्हणजे गणपती, आपले आराध्य दैवत. आणि या देवतेची पूजा अर्चा जवळजवळ 7 दिवस चालू असते. असे हे आमचे लाडके बाप्पा आले की आमची मुलं मुले अगदी उत्साहात गाणी नाच करून शोभा वाढवत असतात. ते हे
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया. उपकार तुझे सुखदायक सुखकर्ता, आधार तुझा तू कारण तू करता, तू माता तू पिता, तू बंधू तू सखा, आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया.
ज्येष्ठ गौरी आल्या की आपल्या महिला सुपातून एकमेकींना वाणांचा देवाणघेवाण करत असतात. तिथे एक फेर धरून नाचू लागतात. त्या घागरीला पिवळे ठसा, गौराई म्हणे माझं माहेर दिस, माहेरी जाताना सोनार वाडा, माहेरी जाताना सोनार वाडा,
सोनार वाडा बाई सोनार वाडा,
सोनार वाड्यात मला नथही घडवा,
नतही घडवा नतनी घडवा, नत नाही म्हणून रुसग, नत नाही म्हणून रुसग, गौराई बांधावर बस, हिरव्या घागरीला पिवळे ठस, गौराई म्हणे माझे माहेर दिस, हिरव्या घागरीला पिवळे ठसे, गौराई म्हणे माझे माहेर दिस.
मंडळी, सणांचा हा वर्षाव वर्षभर चालूच असतो. त्यातच कोजागिरी धनत्रयोदशी दिवशी लक्ष्मीपूजन भाऊबीज ती ही येतच असते.
दिवाळी हसू नाचूया हो, गेला दसरा आली दिवाळी हसू नाचूया हो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो.
नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो.
आनंदाने सारे फिरती, गजबजलेल्या वाटा दिसती. दारोदारी दीप उजळती, अन रांगोळ्या अंगणी फुलती. देशकारणी दाही दिशानी गंगा यशाची वाहो, देशकारणी दाही दिशानी गंगा यशाची वाहो. हे नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो.
नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो.
प्रजासत्ताक दिन झाला की लगेचच आमच्या लाडक्या राजांचे आगमन होते.
बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
शिवाजी, तलवार काढून उभं राहायचं. उभं राहा, उभं राहायचंय. जय. आणि अर्थातच वर्षाच्या या धावपळीत कधी आमचा देव आमच्या घरी आम्हाला भेट देण्यासाठी येतो, तो शेवटचा सण म्हणजे आमचा लाडका शिमगा. आणि घरोघरी आपले गाराणं सांगून मोकळे होतात. सर्व महिलांनी रंगमंचावरती यायचं आहे. वाजवा. सर्वच महिलांनी रंगमंचावरती यायचं आहे. अशा लाईनीत उभ्या राहा. इकडे या लाईनीत. समोर सर्व केजीएन बॉयज. हे इकडे या. जाऊ नका, जाऊ नका, जाऊ नका. नाही. माऊली घरात बसली की आमचं गाराणं बोलण्याची पद्धत आहे. आम्हीही आज आमच्या माऊलीला गाराणं सांगणार आहोत आजच्या या संपूर्ण कार्यक्रमासाठी. बाय माझी सुकाई गोलाई कालीशी केदारनाथा. बाय वाकणवाडीकरांनी हा जो काय आज साईबाबांचा सोहळा संपन्न केला, बाय तो मान्य करून घे. वाडीतील सर्व लोकांच्या हातात गाडी असते, त्यांचा सर्व सुहा सुखाचा होऊ दे आणि सर्वांचं भलं कर, कल्याण कर, सर्वांचं रक्षण कर. बाय सर्व गोष्टी सर्वांचा सांभाळ कर. हर हर मा.
अजून एक गारण शिल्लक आहे, ते मी गारण गातोय. बाय माझ्या आईशी सुखा झालं कालसिंग महाराजा. बाय तुझ्या पुढे ही पालखी आलेली आहे, या साईनाथ बाबांच्या समोर बसलेली आहे, सगळी मंडळी स्टेजवर उभी राहिलेली आहे, त्यांच्या पाठीशी सदैव उभं राहायचं आहे आणि सर्व गोष्टी संभाळ करून घ्यायचा. हर हर महादेव.
आता हा कार्यक्रम इथे संपन्न झाला अशी मी जाहीर करते. सर्वांनीच आमचा कार्यक्रम अगदी मनापासून पाहिला यासाठी मी त्यांचे आभार व्यक्त करते आणि आमचा कार्यक्रम येथे संपन्न झाला असं जाहीर करते. सर्वांना शुभरात्री.